महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
येडूद येथे 15वी बुद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहात संपन्न. या धम्म परिषदेचे अध्यक्ष पूज्य भिक्खू खेमो धम्म थेरो मुळावा, तर धम्म परिषदेचे उद्घाटक म्हणून पूज्य भिक्खू धम्मशील थेरो हे होते. प्रमुख धम्मदेशना देण्यासाठी पूज्य भिक्खू करुणानंद थेरो आणि पूज्य पय्याबोधी थेरो यांच्यासह अनेक भिक्खू उपस्थित होते. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. मनुवादी विचारधारेच्या बीजेपी सरकारला हरवण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी आपण ठाम उभे राहिले पाहिजे, असे धम्मदेशनेतून पूज्य भिक्खू पय्याबोधी थेरो यांनी उपासक उपासिका यांना आवाहन केले. पय्याबोधी थेरो हे प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांच्या धम्मदेशनेतून प्रकाश आंबेडकर यांच्या पाठीशी आपण उभे राहिलो पाहिजे, असे उपासक उपासिका यांना जाहीर आवाहन करत आहे.
या रथाला आणि RSS बीजेपीला आणि मोदीला रोखण्यासाठी, कारण भारताचं संविधान दिवसा ढवळ्या दिल्लीच्या जंतर मंतरवर जाळण्यात आलं. आपले माणसं गप बसले, आपल्या माणसांनी आवाज नाही उठवला. परंतु तुम्ही जर आवाज नाही उठवला तर मनूचं सरकार परत इथं येईल. मनूचा कायदा तयार आहे. लातूरच्या धम्म परिषदेत जाहीर बोललो की मनूचा कायदा काय, स्त्रियांना चपलेच्या पलीकडची, म्हणजे चपलेला जेवढी किंमत होती तेवढी महिलांना त्या मनूच्या कायद्यामध्ये किंमत नाही आणि पुरुषांनाही नाही. शूद्र म्हणून शूद्र. बीजेपीचा आज सम्राटला बातमी आहे, सम्राटला मोठी बातमी आहे की बीजेपीचा एक मंत्री म्हणतोय की शूद्रांनी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांची सेवाच केली पाहिजे, हे त्यांचा नैसर्गिक अधिकार आहे. वर्तमानात आज बीजेपी RSSचे बांडगुळं बोंबलत आहे आणि आपण मात्र गप आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या बीजेपी RSSच्या वैदिक विचारधारेवर असलेल्या लोकांना रोखण्यासाठी, भारतीय संविधानाला विरोध करणाऱ्या लोकांना रोखण्यासाठी आपल्याला एकतेची मूठ बांधावी लागेल. आणि उपासक उपासिकांनो, मी परत तुम्हाला एक जाहीर आव्हान करतोय की आपण आपल्यातले आपसा आपसातले मतभेद बाजूला ठेवा. आतापर्यंत एक संघ आपला समाज कुठं झालेला दिसत नाही, याच्या मागं चार, त्याच्या मागं चार, त्याच्या मागं चार, परंतु तरी सुद्धा एवढ्या खडतर परिश्रमातून या महाराष्ट्रामध्ये श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी एक मोठ बांधली सगळ्यांची. आज वंचित घटक सगळा बाळासाहेब आंबेडकरांच्या मागे उभा राहिलेला आहे. त्याच्यामुळे तो एक दबदबा असल्या कारणाने आज आपल्या समाजावर अन्याय अत्याचार होत नाही.
बाळासाहेबांची ताकद आज तुम्ही पाहताय, आम्ही पाहतोय, परंतु ती ताकद कमजोर होणार नाही याच्यासाठी 2024च्या निवडणुकीमध्ये आपण परत एकदा, जसं 2019 मध्ये आपण आपली ताकद दाखवली, हिंगोली जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार 2 नंबरवर होता. अजून ताकद लावली असती तर कदाचित हिंगोलीचा खासदार हा वंचित आघाडीचा झाला असता. पण 2024 मध्ये काँग्रेसवाल्यांनी, राष्ट्रवादीवाल्यांनी, शिवसेनावाल्यांनी आपल्या बाळासाहेबांना सोबत घेवो अथवा न घेवो, आपण मात्र आपण बाळासाहेब आंबेडकरांची सोबत साथ 2024 मध्ये सोडायची नाही, हे सुद्धा आपण सगळ्यांनी आपल्या मनाशी अधिष्ठान बांधलं पाहिजे. आहे तयारी आपली 2024 मध्ये बाळासाहेबांच्या पाठीमागे उभं राहायची? हात वर करा जरा, ज्यांची तयारी आहे. एकदा फिरव बा इकडे कॅमेरा, फोटो घे सगळ्यांचा, व्हिडिओ कर एक जरा. कारण ही तुमची ताकद जी आहे, येणाऱ्या 2024 मध्ये RSS बीजेपीला रोखणारी ही ताकद आहे. हात वर करा, घाबरले काय? मोदीला घाबरताय काय? आम्ही तर घाबरत नाही. हे सगळे येणार रात्रंदिवस रस्त्यावर राहतात. कारण इसवी सन 11व्या 12व्या शतकामध्ये बौद्ध भिक्षूंच्या भिक्खुनींच्याही कत्तली झाल्या होत्या आणि त्याच्यामुळे आपला धम्म संपला होता. पण परत बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे हा धम्म भेटला आम्हाला, चीवर बाबासाहेबांमुळे भेटलं आणि आज धम्माचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात या देशामध्ये होतोय. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्यायावर आधारित असलेला हा धम्म आहे, जगाचं कल्याण करणारा आहे. परंतु असा हा मानव जातीचं कल्याण करणारा धम्म इथल्या RSS BJP वाल्यांना, वैदिक लोकांना नको असल्या कारणाने त्यांचे षडयंत्र सुरू आहे आणि बाळासाहेब आंबेडकर म्हणजे त्यांच्या छातीवर बसतील याची भीती असल्या कारणाने त्यांना ते जवळ घेत नाहीत. परंतु आपण मात्र बाळासाहेब आंबेडकर हे आपल्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, कायद्याचे तज्ज्ञ आहेत, विद्वान आहेत, निस्वार्थपणानं लोकांची सेवा करतायत, चारित्र्यवान आहेत, आपल्या चारित्र्याला डाग लागू दिलेला नाही. त्याच्यामुळे एकदा आपण 2024च्या निवडणुकीमध्ये सुद्धा बाळासाहेबांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभं राहायचं आहे, एवढंच आवाहन करतो. आपल्या सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. म्हणा साधू, साधू, साधू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.